बदलापूर शहरात दिव्यांगांचे अनेक प्रश्न पाहायला मिळतात. सरकारच्या अपुऱ्या योजनांमुळे अनेक दिव्यांगांमध्ये नाराजी पाहायला मिळते. याच गोष्टीला लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिल्हाध्यक्ष दिव्यांग विभागाचे प्रीतम वानखेडे यांच्यातर्फे दिव्यांगांसाठी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन हे बदलापुरात पार पडले. हे उद्घाटन दिव्यांग विभाग प्रदेशाध्यक्ष भैयासाहेब दायमा यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती ही प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांची देखील होती. यांच्यासोबतच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना मान्यवरांनी लवकरात लवकर दिव्यांगांचे सर्व प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूयात. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
आता त्यामध्ये पहिला तर त्याच्या पगारीचा प्रश्न सोडवला जाईल. बऱ्याचशा दिव्यांगाला पगार मिळत नाही. आणि दुसरा मुद्दा आहे की तो जाचक अटी आहे, त्या जे लोन देतात अपंग वित्त महामंडळ, त्याच्या जाचक अटी जे सरकारी कर्मचारी लागते ते मिळत नाहीत. याला कर्ज द्यायचं आहे पण जाचक अटी लावायच्या आहेत. त्याच्याकरता बी काल आम्ही मुख्यमंत्री साहेबाला निवेदन दिलेले आहे. आणि असे छोटे मोठे खूप सारे प्रश्न ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. दिव्यांगांना तेच आवाहन करणार किंवा तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी या कार्यालयाशी संपर्क साधून ज्या माहिती आपल्याला मिळतील त्याच्याकरता तुम्ही जास्तीत जास्त आमच्या वानखेडे साहेबाशी, जिल्हाध्यक्ष साहेबाशी संपर्कात राहावं.
सर्वात पहिला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष भैयासाहेब, तसेच आमच्या देशमुखदादा जसे सरचिटणीस, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस आणि जयंत पाटील साहेब यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आणि ती मी पूर्ण करेल अशी मी त्यांना ग्वाही देतो. आणि जरा राहिला विषय दिव्यांगांचा, दिव्यांगांचे बदलापूरमध्ये बरेच प्रश्न आहेत. आता बरेच प्रश्नांमध्ये जसं झालं तर दिव्यांगांना आज फक्त 1000 रुपये ही पेन्शन चालू आहे, बरोबर आहे. त्या पेन्शनला कमीत कमी 3000 करावी अशी आपण मागणी CO साहेबांकडे केलेली आहे आणि त्याचा पाठपुरावासुद्धा आपण केलेला आहे. आणि जसं आता आमच्या भैयासाहेबांनी सांगितलं की त्यांना दिव्यांगांना लोन मिळतं, लोन अशा प्रकारे मिळतं मंडळाकडनं की ते त्यांच्या व्यवसायासाठी मिळतं, परंतु त्यांना जी अट टाकलेली आहे की त्याच्यामध्ये सरकारीच गव्हर्नमेंट सर्वंट त्यांना गॅरंटर म्हणून लागतात, तर ते आम्ही काढण्यासाठी साहेबांनी कालच मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन वगैरे दिलेलं आहे. त्याच्यासाठी काय होईल, जर ते लोन मिळालं तर दिव्यांगांना त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी चांगला प्रतिसाद मिळेल. आणि आम्ही स्टॉलचे पण प्रयत्न करतोय की दिव्यांगांना एक चांगली जागा देऊन त्यांना एक स्टॉल देऊन, बरोबर आहे, की त्यांचा उदरनिर्वाह खूप चांगला व्हावा असे आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. आणि आज हे आपण जे दिव्यांगांसाठी जनसंपर्क कार्यालय उघडलेले, तर माझी बदलापूरमधील तसेच ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांगांना एक विनंती असेल की आपण जर इथे आलात आणि आपण जर आपले प्रश्न मांडले तर नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं किंवा त्या प्रश्नांचं आपण निवारण करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करू. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब तसेच बरेच वरिष्ठ माझ्या पाठीशी आहेत असं मी गृहीत नाही, असे मी ठाम निर्णय सांगतो.
त्यांच्या विनंतीला आज मान देऊन प्रदेश अध्यक्ष जे आहेत दिव्यांग विभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दायमासाहेब तिथे उपस्थित आहेत. त्यांचं मी प्रथम बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून एक कार्यकर्ता म्हणून स्वागत करतो. आणि दिव्यांगाचे प्रश्न तर आहेतच. दिव्यांगाच्या प्रश्नाच्या बाबतीत कित्येक वेळा विविध पक्ष आंदोलन करतात. ते बच्चू कडू असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू द्या, विविध पक्ष असू द्या, त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये जे लोनचा प्रकार आहे, जो कर्ज त्यांना देण्याचा आहे, त्यामध्ये जाचक ज्या अटी आहेत त्या शिथिल करण्यात याव्या. याच्या बाबतीत आम्ही शिवसाहेबांना सुद्धा भेटणार आहे. आणि बाकीच्या गोष्टी ज्या लागतात, दिव्यांगासाठी स्टॉल उभं राहावं, या गोष्टीसाठी सुद्धा पाठपुरावा करण्यात आला पाहिजे या मताचा मी आहे. आणि सरकार आणि मुख्याधिकारी बदलापूर शहराची नगरपालिकेची या बाबतीत ते उचित निर्णय घेतील अशी मला आशा व्यक्त करतो.